शेवगावमध्ये अण्णाभाऊ साठे जयंतीला मान्यवरांची मांदियाळी, युवा नेते ग्रुपचा भव्य उपक्रम. युवा नेते ग्रुप शेवगाव यांच्या सहकार्यातून व पैलवान छबुदादा मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गणेशनगर येथील लहुजी वस्ताद चौकात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार आकाश दहाडदे, बीडीओ सोनल शहा, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, महावितरणचे अभियंता राजवीर पगारे, सामाजिक कार्यकर्ते सुनील उर्फ बंडूशेठ रासने, भाजपा राज्य चिटणीस अरुण मुंडे, उम्मीद सोशल फाउंडेशन अध्यक्ष वसीमभाई मुजावर, शफीकभाई पिंजारी, स्वामी समर्थ ग्रुप अध्यक्ष पप्पू मेजर वाघमारे, निलेश लंके प्रतिष्ठान अध्यक्ष राहुल वरे, सम्राट अशोकनगर अध्यक्ष राहुल सावंत, माजी उपनगराध्यक्ष वजीरभाई पठाण, नगरसेवक अजय भारसकर, ॲडव्होकेट श्याम कणगारे, बबनराव पवार, मस्केदादा, युवा नेते अजिंक्य लांडे, डायमंड बुलेटचे मालक सोहेल शेख, शिवाजीराव मडके, अविनाश देशमुख, मुन्ना उर्फ निलेश बोरुडे, संतोष जगताप, राहुल पगारे, राहुल पवार, प्रेम अंधारे, योगेश बोडके, मसनजोगी समाज अध्यक्ष पोषण्णा कडमिंचे आदी उपस्थित होते. कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांचे कार्य आणि विचार यावर भाषणे झाली. समाजातील वंचित, कष्टकरी, शोषित घटकांसाठी त्यांनी दिलेला लढा आणि लेखणीच्या माध्यमातून केलेले कार्य याची आठवण करून देण्यात आली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.